प्रश्न असा आहे की आम्ही नियोजन करतो आपल्या लोकांच्या भल्यासाठी, आरोग्यासाठी, आणि इथे कुणाला होऊ नये, आलेल्या लोकांनाही नाही होऊ आणि इकडच्या जे आपले नागरिक आहेत मुंबईमधले त्यांनाही होऊ नये. खाण्याची व्यवस्था लोक करतायत, पण मूलभूत गरजा ज्या आहेत, पाण्याच्या आहेत, काय नॅपकिन द्या, काय जे काय देता येईल. आम्ही भिजतोय इथे पावसामध्ये, काय रेनकोट दिला रेनकोट द्या, टोप्या देता येईल टोप्या द्या, काहीतरी द्या. घरात बसून टीव्ही मध्ये बघून आंदोलन कसं चाललं हे बघण्याची वेळ गेली. तुम्ही जर रस्त्यावरती आलेत ना इथे मदतीला, तर हा शेतकरी तुम्हाला आयुष्यभर लक्षात ठेवेल की मुंबईकर रस्त्यावरती आमच्यासाठी धावला.
नमस्कार, मी प्रशांत गोडसे, LetsUpp Marathi मध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आझाद मैदानाचा परिसर मी तुम्हाला दाखवतोय. डोक्यावरती भगवी टोपी, टोपीवर लिहिलंय एक मराठा लाख मराठा. पण मला तुम्हाला वेगळं दाखवायचंय. हे पाण्याच्या टँकर जे दिसतंय ना, ते महापालिकेकडून व्यवस्था केली आहे, बृहन्मुंबई महानगरपालिका. पाणी कसं प्यायचं हा मोठा प्रश्न आहे. टाकीत उडी मारून पाणी प्यायचं की त्या पाईपाला तोंड लावायचं, याचं उत्तर महापालिकेकडनं मिळत नाहीये. त्यामुळे सांगितलं जात आहे की आंदोलक का भडकताय, याचं कारणच आहे व्यवस्था नाहीये. या ठिकाणी कोणत्याही सुविधा या आंदोलकांनी निर्म-, व्यवस्थित केलेली नाहीये. टॉयलेट जे होते इथले अतिशय कमी होते. महापालिकेला या संदर्भात महापालिका प्रशासनाला पत्र दिलं होतं आंदोलकांकडनं, आणि तरी देखील महापालिकेकडनं कोणती व्यवस्था केली गेलेली नाहीये. आणि त्याच कारणास्तव सकाळी आणि काल सकाळी तुम्हाला बीएमसीच्या कार्यालयाचा जो रस्ता आहे ना, तिथं त्यांनी स्वयंपाक करण्याचा प्रयत्न केला आणि आमची व्यवस्था का होत नाहीये असं रडल्यानंतर कुठेतरी आता हालचाली सुरू झाल्या सरकारकडनं. आपल्यासोबत जे सर्व आझाद मैदानामधलं जे नियोजन करताय, मेंटेनन्स बघताय ना, ते Virendra Pawar जी आपल्यासोबत आहे. वीरेंद्रजी, कशी परिस्थिती आहे, कितपत योग्य आहे महापालिकेचा आडमुठं धोरण म्हणता येईल का याला?
शंभर टक्के यावेळी धोरण होतं. मी भरभरून कौतुक केलं. भिडे मॅडम त्यावेळी होत्या, त्यांनी एक कमिटी फॉर्म केली ताबडतोब आणि दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत सर्व अरेंजमेंट झालेल्या होत्या. आणि मी त्यावेळी मला असं कळलं की माझ्या महानगरपालिकेकडे सर्व ते देऊ शकते, त्या भरोशावरती मी यावेळी ॲप्लिकेशन्स ऑलरेडी आम्ही केलेले आहेत, दोन दोन तीन तीन मीटिंग्स आम्ही केलेले आणि त्याच्यानंतर काही येईल तर आड मोठे बता येईल.
तुम्ही त्या अर्जात किंवा याच्या पूर्वकल्पना दिली होती का आंदोलन इतके येतील, हे ही पाणी पाहिजे, गाडी टाकली तर बरं होईल, पाऊस, सगळं तुम्ही त्यांना नमूद करून सांगितलं होतं का?
आम्ही त्यांना संदर्भामध्ये, पाण्याच्या संदर्भामध्ये, झाडं वृक्ष कटिंगच्या संदर्भामध्ये, स्वच्छतेच्या संदर्भामध्ये आहे तिथे पाण्याच्या व्यवस्थेत, तिथे टॉयलेटच्या बद्दल सांगितलं. पोलिसांकडनं सहकार्य होऊन आम्ही जागा निवडल्या, स्टेशनच्या जागा त्या आम्ही निवडल्या. सर्व झाल्यानंतर तिथे एक अपेक्षा असते की टॉयलेट्स वगैरे होत, परंतु यावेळी झाला तरी काहीच नाही. शेवटी आम्हाला एक व्हॅनिटी व्हॅन आणावी लागली, सिंगल सोय मनोजदादांसाठी. मग रातोरात आम्ही एक व्हॅनिटी व्हॅन सांगितली, अजून एक आली चुकून, दुसऱ्यांनी अजून कोणीतरी पाठवून दिली. प्रश्न असा आहे की आम्ही नियोजन करतो आपल्या लोकांच्या भल्यासाठी, आरोग्यासाठी, आणि इथे कुणाला होऊ नये, आलेल्या लोकांनाही नाही होऊ आणि इकडच्या जे आपले नागरिक आहेत मुंबईमधले त्यांनाही होऊ नये.
परंतु जर अशा प्रकारच्या लोकांना छळ होणार असेल मुंबईमध्ये आल्यावरती, आणि मुंबईची मला ताकद माहिती आहे, ता- पालिकेची पूर्ण ताकद माहिती आहे काय आहे ती. आपण सहा डिसेंबर कसं लागतं येतो, कुठे काय प्रॉब्लेम होतो, तर सारख्या मध्यभागामध्ये येतात तो आमचे दलित बांधव जवळ जरा कधी प्रॉब्लेम होत नाही. तर दादरमध्ये माहिती आहे कशा प्रकारे जाते. मराठा समाजात मुंबई भंगी दिली ते अरेंजमेंट करायला पाहिजे ते वाने ते किसत नाही. सर्वात मोठा प्रकारे मी प्रॉब्लेम सांगतो, माझ्याकडे पिण्याचे दोन पिण्याच्या कसं माणसांनी पाणी ज्याला त्याने औषध घ्यायचं कसं, ज्यांना ओ आहे ते ओ आर एस पियायचं कसं. आणि मग आता मी काय, माझ्याकडे जेवढं मागे होतं, च्या मागे होतं, मी सर्व रिकामं केलंय. मग माझ्याकडे इथे नको, जे काय पाच दहा बॉक्स ठेवायची बॉटल माझ्याकडे नको, असं नको व्हायला की पाणी नाही. आणि माध्यमाच्या या माध्यमातून मी सांगतो, मुंबई संख्ये बांध कुठे आहेत तुम्ही आज? आज तुमची गरज आहे इथे. आज एवढे मंडळ, आज आपण गणेशोत्सव मंडळाच्या नियोजनामध्ये बसलेले आपले सर्व मंडळ, आपले मराठा बहुल मराठी माणसं, आपले शेतकरी मुंबईत आले आहेत, मिळू शकत नाही आपल्या मुंबईसारख्या ठिकाणी. खाण्याची व्यवस्था लोक करतायत, पण मूलभूत गरजा ज्या आहेत, पाण्याच्या आहेत, काय नॅपकिन द्या, काय जे काय देता येईल. आम्ही भिजतोय इथे पावसामध्ये, काय रेनकोट दिलं रेनकोट द्या, टोप्या देता येईल टोप्या द्या, काहीतरी द्या. घरात बसून टीव्ही मध्ये बघून आंदोलन कसं चाललं हे बघण्याची वेळ गेली. तुम्ही जर रस्त्यावरती आलेत ना इथे मदतीला, तर हा शेतकरी तुम्हाला आयुष्यभर लक्षात ठेवेल की मुंबईकर रस्त्यावरती आमच्यासाठी धावला.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.